सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार. तर उद्या आहे घटस्थापना आणि घरच्या घरी साध्या आणि पारंपरिक पद्धतीने घटस्थापना कशी करावी अगदी थोडक्यात आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, घट हा प्रत्येकाच्या भागानुसार थोडाफार यामध्ये बदल असतो, थोडाफार असतो, पण बऱ्यापैकी अशाच पद्धतीने घटस्थापना केली जाते. या दिवशी आपण सकाळची आपली नेहमीची देवपूजा असते ती देवपूजा करून घेतो आणि देव हे आपले विड्याच्या पाण्यावरती या दिवशी पूजले जातात आणि ती पूजा झाल्यानंतर आपण घटस्थापना करत असतो. आणि घरातली स्वच्छता तर अगोदर झालेलीच असते, तरीसुद्धा परत या दिवशी आपण घर पूर्ण पुसून घेतो गोमूत्र वगैरे टाकून. आणि जिथं आपण घट बसवणार आहे तर त्या ठिकाणी पाटाखाली थोडीशी रांगोळी काढतो, त्यावरती पाट ठेवायचा, लाल वस्त्र अंथरायचं. आणि धान्य म्हणाल तर यामध्ये सप्तधान्य घेतलं जातं, 5 धान्य घेतलं जातात किंवा 9 धान्य, आता तुमच्याकडे जसं आहे तसं बाजारात विकत भेटतं किंवा आपल्या घरामध्ये जे धान्य आहे ते घ्यायचं आहे. आता हे सगळं धान्य मिक्स करून घ्यायचं. यामध्ये गहू, बाजरी, मका, ज्वारी, धने आहेत, जवस आहेत, गहू आहेत. तुमच्याकडे जसं तुम्हाला भेटेल तसं धान्य तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी सप्तधान्य घेतलेलं आहे. आणि अष्टदल कमळ हे एकदम सोपी पद्धत आहे किंवा स्वस्तिक काढा. अखंड दिवा लावला जातो. अखंड दिवा हा आपण तेलाचा लावू शकतो, तुपाचा लावू शकतो, तुम्हाला जसं शक्य होईल तो दिवा तुम्ही लावू शकता. आणि दिव्याची वात असते ती ना आपल्याला सव्वा हात घ्यायची असते, म्हणजे आपल्याला हा 9 दिवा आहे तो 9 दिवस परत आपण म्हणजे अखंड दिवा तेवत ठेवत असतो, तर तो दिवा आपल्याला शांत होऊ द्यायचा नसतो, त्यासाठी वात आहे ती सव्वा हात घ्यायची. सुरुवातीला दिव्याची हळदी कुंकू अक्षता फुल वाहून पूजा करून घ्यायची, नमस्कार करायचा आणि आपल्याला इथं एक संकल्प करायचा असतो. आता कोणतीही पूजा किंवा व्रत वैकल्य करतो तर आपण संकल्प करतो, तुमची जी कोणती इच्छा असेल तर ती इथं आपल्याला मागायची आहे आणि ह्या 9 दिवसापर्यंत ती इच्छा पूर्ण व्हावी अशी देवीला आपल्याला इथं प्रार्थना करायची. आता जे या दिवशी ना माती घट बसवण्यासाठी जे आपण माती घेतो त्याला काही ठिकाणी वावरी म्हणतात तर काही ठिकाणी कस्तुरी म्हणतात आणि त्या दिवशी माती म्हणत नाहीत तर वावरी किंवा कस्तुरी म्हणतात. तर ती या ताटामध्ये आता खाली पत्रवाळी किंवा केळीचं पान घेतलं जातं. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी तुम्ही घेऊ शकता. काही जण केळीच्या पानावरती बसवतात, काही जण पत्रावळीत बसवतात. तर धान्य ना असं भरपूर टाकून घ्यायचं आणि ह्यावरून नंतर थोडीशी वावरी टाकायची आहे. आणि जो कलश आहे तो आपल्याला याला कलावा बांधून घ्यायचा आहे किंवा लाल पिवळा धागा असतो तो तुम्ही बांधून घेऊ शकता. त्याच्यावरती मातीचाच घट असतो हा, तर तोच या दिवशी घेतला जातो. त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे किंवा हळदी कुंकवाची 5 बोटं लावली तरी चालतात. विड्याची 5 पानं ठेवायची किंवा आंब्याची 5 पानं ठेवायची. नंतर इथं आपण बाप्पांची स्थापना करायची असते अगोदर. तर त्यासोबत जे कोणते देवीचे टाक आहेत ते सुद्धा इथं ठेवू शकता किंवा मंदिरात पूजा मांडली तर तरीसुद्धा चालू शकतं. इथं फक्त बाप्पांची मूर्ती ठेवली तरी चालू शकतं आणि देवीचे एखादा टाक किंवा एखादा फोटो ठेवला तरी चालू शकतो. बाप्पांचे आता अगोदर अभिषेक घालून घ्यायचं सगळ्यांना, तर तुम्ही मंदिरातल्या देवांना घालून घेताना सगळ्या देवांबरोबर ह्यांना पण अभिषेक घातला तरी चालतो, नंतर नाही घातला तरी चालतो. मग देवीचे टाक आहेत ते आपले इथं ठेवायचे आहेत आणि त्यावरती पण आपल्याला हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायचं आहे. तर आता बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं. तर आमच्याकडे मंदिरातले घट बसवल्यानंतर घरातले घट बसवले जातात आणि तुम्हाला जर अभिजित मुहूर्त असेल तर बघा 11:40च्या दरम्यान काहीतरी आहे आणि तो 12:30च्या ते आहे असा म्हणजे. आणि काही जण सांगतात की 12पर्यंत घट बसवावेत. आता तुम्हाला जसं योग्य वाटतंय त्यानुसार किंवा तुमच्या भागात तुमच्या घरी कसे बसवतात त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि जे आपण मातीचा घट घेतलेला आहे त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता फूल 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकायची आहे. आणि यावरती आंब्याची पानं ठेवा किंवा विड्याची 5 पानं ठेवली तरी चालतात. आणि यावरती आपल्याला कलश स्थापना करायची आहे. तर अशा पद्धतीने हळदी कुंकू लावून घेतलेत. आता आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आणि आता ह्याला ना तुम्हाला ते देवीचे मुकुट येतात, आपण ह्याच्यात मार्गशीर्ष महिन्यात वगैरे वापरतो, तर तसे मुकुट लावले तरी चालू शकतात. तर इथं हळदी कुंकू अक्षता फुल वाहून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे, नमस्कार करायचा आहे. आणि पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ घातली जाते आणि दुसऱ्या दिवसापासून मग झेंडूच्या फुलाची, तरवडाच्या फुलाची, वेगवेगळ्या फुलांची 9 दिवस 9 माळा असतात, 9 नैवेद्य असतात. आणि पहिल्या दिवशी मात्र बऱ्याच ठिकाणी विड्याच्या पानांची माळ घातली जाते. तर 5 पानं 9 पानं धाग्यात बांधून यावरती ती माळ लावली जाते. आणि आता वरून थोडीशी वावरी आपल्याला टाकायची आहे, जास्त पण टाकायची नाही, नाहीतर काय होतं की आपलं धान्य आहे ते जास्त खाली गेलं तर मग लवकर उगवत नाही. आणि पाणी पण आपल्याला थोडं थोडंसंच टाकायचं आहे, नाहीतर धान्य कुजतं. तर इथं तुम्हाला नैवेद्यामध्ये ड्रायफ्रूटचा नैवेद्य किंवा जे तुमच्याकडे फळं असतील त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालू शकतो. आणि पाणी मात्र ना आपल्याला नेहमीच रोज घालताना सुद्धा ना अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, सगळ्यांनीच पाणी घालायचं नाही. घरातील एका व्यक्तीने आपण सकाळी नवीन माळ घालत असतो, नंतर फुलं वाहत असतो, जे आपले मंदिरातले देव आहेत देवघरातले, तर त्यांना फुलं वाहत असतो. तर त्यावेळी थोडंसंच पाणी आपल्याला इथं टाकायचं आहे आणि ह्या घटामध्ये पाणी आपण भरलेलं असतं ते त्यातून पाझरत राहतं, मातीचा घट असल्यामुळं, त्यामुळं ते रोज थोडं थोडं पाझरतं, त्यामुळं एकदम पाणी जास्त इथं टाकायचं नाही. त्यामुळं आपला घट पाणी जास्त झाल्यावरसुद्धा व्यवस्थित उगवत नाही, पिवळा पडतो, कुजतो. आणि वावरीनं वरून थोडीशीच टाकायची, असं धान्य थोडं थोडं हे करायचं असतं, म्हणजे दिसावं बाहेर. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा साधी सोपी आणि पारंपरिक पद्धत आहे. आता काही जण हे बरेचसे देव इथं मांडतात, तुम्ही इथं मांडलं तरी चालतं, किंवा तुम्ही देवघरासमोर देवासमोरच घट बसवला तर बाकीचे सगळे देव विड्याच्या पाण्यावरती बसवायचे. आणि आपलं शिवलिंग आहे ते मात्र बेलाचं पान असतं त्यावरती आपल्याला ठेवायचं आहे. शिवलिंग आपल्याला विड्याच्या पानावरती ठेवायचं नाही, हे एक मात्र लक्षात ठेवायचं. आणि पहिल्या दिवशी आपण अशा पद्धतीने घटस्थापना करतो. मग 9 दिवस वेगवेगळे नैवेद्य, वेगवेगळ्या फुलांच्या माळा किंवा बऱ्याच ठिकाणी 9 माळा तरवडाच्याच घालतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. छान अशी रांगोळी काढून घेऊ शकता. पाटाखाली काढलेलीच आहे, पाटासमोर काढू शकता. आणि नंतर तुम्हाला आरती करायची आहे. सुरुवातीला बाप्पाची आरती करायची, मग दुर्गे दुर्घट भारी ही तुम्हाला देवीची आरती करायची आहे. अजून कोणत्या आरत्या करायची इच्छा असेल तर त्या आरत्यासुद्धा तुम्ही करू शकता. आणि घटस्थापना अशी घरच्या घरी पहिल्यांदा जरी करत असलात तरीसुद्धा ह्या पद्धतीने एकदम सोपी आणि पारंपरिक पद्धत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अखंड दिवाना सतत तेवत राहावा, त्यामध्ये थोडंसं लवंग आणि कापूर टाकायचा, त्यामुळे अखंड दिवा आपला व्यवस्थित चालतो, ऑक्सिजन लेवल व्यवस्थित राहते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.